नमस्कार, आपण पाहत आहात आपला महाराष्ट्र न्यूज लाईव्ह. काल मुंबईत मिशन अयोध्या या चित्रपटाचे संगीत लॉन्च करण्यात आलं. यावेळी प्रसिद्ध अभिनेते सतीश पुळेकर, लेखक दिग्दर्शक समीर रमेश सुर्वे, निर्माते कृष्णा दादाराव शिंदे, योगिता कृष्णा शिंदे, त्याचप्रमाणे चित्रपटातील संपूर्ण टीम उपस्थित होती. पाहूया त्याचा सविस्तर वृत्तांत. आणि हो, बातमीपत्र आवडल्यास आपला महाराष्ट्र न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
आमचा तपास सुरू झाला. रामावर चित्रपट आहे, राम मंदिरावर चित्रपट आहे, आता यासाठी कोणाला बोलवायचं? तर जनरली बरेचसे प्रोड्युसर्स मोठमोठ्या व्यक्तींना बोलवतात, नाव नावाजलेले कलाकार बोलवतात, पण आम्ही ही प्रथा तोडायचं ठरवलं आणि आम्ही साधो बँडला बोलवलं. हेच आमचे आजचे प्रमुख पाहुणे आहेत, हेच आमचे आजचे सेलिब्रिटी आहेत. आणि मला नाही वाटत की यांच्यासारखं कुठल्या दुसऱ्या सेलिब्रिटीने तुम्हाला एवढं एंटरटेन केलं असतं.
मला श्रीरामाबद्दल काय वाटतंय हे लिहायचं जर राहून गेलं असेल तर या पेजला फॉलो करा, म्हणजे तुम्हाला ही राम कळला असं आम्हाला वाटेल. आणि सोशल मीडिया पेज वर आपला हा टीझर आपण टाकलेला आहे. यानंतर अशा पद्धतीचे श्रीरामावर काढणारे हे चित्रपट पोचावेत यासाठी आपले पत्रकार बंधू, माध्यम प्रतिनिधी नेहमीच आम्हाला सहकार्य करत असतात. त्या सगळ्या पत्रकार बंधूंच्या वतीनं आपण प्रातिनिधिक असे दोन सत्कार आता इथे करणार आहोत आणि त्यासाठी मी बोलवते ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार पाटील यांना. आपण जोरदार टाळ्या वाजवूया त्यांच्यासाठी. अनेक वर्ष आपण इथे सन्मानानं दोन हाताने क्लिक केलेला त्यांचा फोटो जेव्हा आपण स्वतः पाहतो त्यावेळेला आपल्या चेहऱ्यावर एक सतीश दादा, तुमचं मनपूर्वक स्वागत आणि तुम्हाला पण राम लालाची.
शिंदे, सौ योगिता शिंदे यांनी मला एक गोष्ट सांगितली की राम मंदिराला एक वर्ष पूर्ण होते, तर सर आपल्याला चित्रपट बनवायचा आहे. तर त्यावेळेला असं काही डोक्यात नव्हतं मिशन वगैरे. त्यांनी एक गोष्ट सांगितली, कारण गोष्ट कथा त्यांचीच आहे. त्यांनी एक गोष्ट ऐकवली मला आणि मी म्हटलं ठीक आहे, करूया आपण चित्रपट. मी खरं सांगतो, मी सिरियस नव्हतो तेवढा. मग चला आपण नाही म्हटलं तर ते कोणातरी कोणाकडे दुसऱ्याकडे जातील आणि कोणतरी दुसरा चित्रपट बनवेल. तर म्हटलं ठीक आहे, आपण आपल्या पद्धतीने प्रामाणिकपणे शंभर टक्के प्रयत्न करू चांगला होण्यासाठी, हा विचार होता. आणि स्क्रिप्टिंगला सुरुवात झाली आणि जेव्हा काम सुरू झालं, राम मंदिरावर चित्रपट करायचा आहे, हा विषय हाताळायचा आहे, हे जेव्हा ठरवलं तेव्हा मग झोकून दिलं. त्यांनी मला एक मोठी संधी दिली. या पाच वर्षामध्ये भरपूर काही मनात चालू होतं, भरपूर काही बोलायचं होतं. शेवटी अयोध्येत राम मंदिर झालं आणि आता एक वर्ष पूर्ण होतंय. आपल्याला आठवत असेल, मागच्या वर्षी हाच वेळ हीच वेळ होती, अख्खा देश राममय झाला होता. सगळीकडे रामाची गाणी, अल्बम, कार्यक्रम जोशात चालू होते, जोरात चालू होते, झेंडे सगळीकडे लागले होते, कारण आपण राम मंदिराचा जल्लोष करायला तयार होतो. आज हीच वेळ आहे, आज एक वर्ष पूर्ण होणार आहे पुढच्या महिन्यात आणि अजून काहीच नाही. पहिलं वर्ष म्हणजे दणक्यात व्हायला पाहिजे होतं, पण अजून काहीच नाही. आणि मला माहीत होतं हेच होणार आहे. राम ही माझी अस्वस्थता आहे आणि हेच या चित्रपटातून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. राम मंदिर झालं, आता पुढे काय, हा प्रश्न या चित्रपटात विचारला गेला आहे. पाचशे वर्षाचा संघर्ष झाला, बरंच काही काही झालं, दंगली झाल्या, आंदोलनं झाली, कोर्ट कचेऱ्या झाल्या आणि शेवटी राम मंदिर तयार झालं. पण आता पुढे काय? मग ही अस्वस्थता, हे प्रश्न मनात भेडसावत होते आणि शिंदे सरांनी मला ती परमिशन दिली, संधी दिली आणि हा चित्रपट लिहायला सुरुवात केली. खरं सांगतो, जे काही या चित्रपटात आहे ते फार मनातून आलेलं आहे. जी अस्वस्थता माझ्या मनात आहे, मला माहीत आहे, हीच अस्वस्थता, हेच प्रश्न आपल्या मनातही आहेत.
आणि मग सुरू झालं की बाबा राम मंदिर झालं, आता पुढे काय व्हायला पाहिजे? तर काय आपण रामराज्य येऊ शकतं का? मंदिर झालं, मग रामाचे विचार, रामाचा आदर्श आपण कॅरी करणार आहोत का, की फक्त जय श्रीराम जय श्रीराम बोंबलत बसणार आहोत फक्त? आणि मग हा प्रवास सुरू झाला, हा चित्रपट तयार झाला. जे काही आपण इथे पडद्यावर पाहतायत हे सगळं एका वर्षात तयार झालेलं आहे. मी आभार मानतो चित्रपट निर्मात्यांचे की त्यांनी मला ही संधी दिली, कारण जे मनात होतं ते बाहेर आलं आणि आता पुढचा प्रवास सुरू झाला आहे. एक मिशन म्हणून काम सुरू झालं आणि या मिशनचे आज तुम्ही सगळे इथे सभासद नको म्हणूया, सगळे तुम्ही आम्हाला जॉईन झालात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभारी. आज संगीत सोहळा आहे, रामाची गाणी आहेत चित्रपटात, पण आम्ही प्रयत्न केलेला आहे की खरा राम त्यातून बाहेर आणण्याचा, आणि माझ्या मते तो या गाण्यातून आलेला आहे. आपण आता ऐकालच पुढे. सगळ्यांचे मी आभार मानतो. या प्रवासामध्ये निर्माते सतीश सरांसारखे अभिनेते आणि बाकीचे माझे अभिनेता कलाकार सहकारी, कोणी स्टार नाही आहे चित्रपटात, पण एक ॲक्टर जेव्हा उभा राहतो आणि तो त्याच्या ॲक्टिंगने प्रूव्ह करून देतो की स्टार वॉर काही नसतं भाई, कॅरेक्टर असतं. आणि तुम्हाला सगळ्यांना उत्सुकता आहे कोण आहे या पडद्यावर हा, किंवा कोण आहे या चित्रपटात. तर या या म्युझिक लॉन्चतर्फे एक हे निमित्त साधून आज मी आपल्यासमोर माझे दोन महत्त्वाचे पात्र इथे इंट्रोड्यूस करणार आहे. पण त्यापूर्वी या चित्रपटामध्ये अजून एक व्यक्ती आहे, म्हणजे सतीश सर आहेतच, अजून एक व्यक्ती आहे की या लोकांनी जर खरंच कोऑपरेट केलं नसतं, मला नाही वाटत जर स्टार फिल्ममध्ये असते तर हा चित्रपट तयार झाला असता, म्हणजे अर्धवटच राहिला असता. पण या कलाकारांनी जे काही रक्त जाळलेलं आहे, घाम दिलेला आहे, त्यातून हे मिशन अयोध्या तयार झालेलं आहे. यातील एक प्रमुख सहकारी आहे आमची तेजस्वी पाटील. चित्रपटामध्ये आमच्या स्वाती मॅडम आहेत. आणि आता मी आपल्यासमोर या चित्रपटातील एक कॅरेक्टर सादर करतोय, विचारे.
कुठल्याही राजकीय पक्षाचा कार्यकर्ता नाही, नाही कोणी माथी फिरू अंधभक्त, नाही कोणी दंगल करणारा गुंड. मी एक निस्सीम राम भक्त आहे. राम हा माझा विचार आहे, राम हा माझा आदर्श आहे. रामासाठीच मी कारसेवक झालो आणि ती बाबरी मशीद उद्ध्वस्त करायला जीवाची पर्वा न करता त्या घुमटावर चढलो. तीस वर्षाच्या प्रतीक्षेत फक्त एकच स्वप्न होतं, अयोध्येत भव्य राम मंदिर व्हावं. रामाच्या विटांनी रचलेलं ते भव्य मंदिर बघितलं आणि माझे डोळे भरून आले. पण आज त्याच डोळ्यांसमोर जर माझं स्वप्न कोणी उद्ध्वस्त करायला निघालंय तर मी मरायला तयार आहे, कोणाला मारायलाही तयार आहे. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
आणि आता दुसरं प्रमुख पात्र, मगाशी तुम्ही ऐकलं मॅडमकडून, अजित देशमुख, त्यांचं हे मिशन आहे, ते आता तुमच्या समोर येत आहेत.
मिशन सैनिकाचं असतं, मिशन अतिरेक्यांचं असतं, मग शिक्षकाचं मिशन का नसावं? सर, श्रीराम मंदिराच्या संघर्षाबद्दल जेव्हापासून मला समजू लागलं ना, तेव्हापासून माझ्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आणि मग त्या संदर्भात मी संशोधन सुरू केलं, अनेक पुस्तकं वाचली. मी स्वतः दोन तीन वेळा अयोध्येला जाऊन आलो आणि ह्याच्या मागचं सत्य काय असेल हे जाणून घ्यायचा प्रयत्न केला. जो राम अयोध्येचा आदर्श आहे त्याच्या जन्मभूमीवरून सुरू झालेला वाद हे दुर्दैव आहे सर. बाबरी मस्जिद प्रकरण, त्याच्या विरोधात सुरू झालेला न्यायालयीन लढा, राम जन्मभूमी आंदोलन, त्याच्या मागचं राजकारण, त्यानंतर बाबरी मस्जिद पाडण्यात आली. देशात अनेक ठिकाणी दंगे झाले, बॉम्बस्फोट झाले, त्यात अनेक लोक मृत्युमुखी पडले आणि हे सगळं मन विचलित करणार होतं सर, अस्वस्थ करणार होतं. पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर राम मंदिर निर्माण झालं खरं, पण पुढे काय सर? श्रीराम मंदिराला आपण राष्ट्र मंदिर म्हणतो, पण आपण फक्त तसं मानतो म्हणून तसं होत नाही सर. या देशातील एकशे चाळीस कोटी जनतेने हे सत्य स्वीकारायला नको का?
सर, या राष्ट्र मंदिरात इतर धर्मीयांना स्थान असणार आहे? हे श्रीराम मंदिर रामराज्याची सुरुवात असू शकते का?
आणि मिशन अयोध्या काय आहे हे आपल्यापर्यंत पोचलं. आणि विचारे काय किंवा अजित देशमुख काय, या दोन्हीही ही पात्र जेव्हा आपल्यासमोर आली त्यावेळेला असा तितकीच उत्कंठा वाढवणारं संगीत जे होतं ते पार्श्वसंगीत निलेश डहाणूकर यांनी केलेलं. त्यांना मी इथे सन्मानानं आमंत्रित करते.
निलेश
निलेश डहाणूकर.
या चित्रपटाचा एक अविभाज्य भाग आणि ज्या वेळेला आपण हा चित्रपट पाहाल त्यावेळेला पार्श्वसंगीताचं तर नक्कीच कौतुक कराल याचा मला पूर्ण विश्वास आहे. Nilesh Dahanukar sir, thank you Nilesh. फार मेहनत घेतली आहे निलेशने पार्श्वसंगीत बनवण्यावर आणि जीव आत्मा ओतलेला आहे. Thank you.
आणि हीच ती वेळ, हाच तो क्षण. आपण ज्या कार्यक्रमासाठी ज्या क्षणाची वाट पाहतो ते संगीत लोकार्पण आपण करणार आहोत. या चित्रपटाचं संगीत ज्यांनी दिले एस डी सद्गुरू यांना मी सन्मानानं मंचावर आमंत्रित करते. आणि अभिजित जोशी, पूर्वा ठोसर हे दोन्ही गीतकार जर इथे उपस्थित असतील तर त्यांनी कृपया मंचावर यावं. आपण संगीत लोकार्पण सोहळा आता आपण इथे करूया. सुप्रसिद्ध अभिनेते दिग्दर्शक सतीश पुळेकर यांच्या उपस्थितीत आता हा सुंदर सोहळा इथे संपन्न होतोय. समीर यांनी आधीच सांगितले की इथे कोणी प्रमुख पाहुणा नाही, इथे मनामनात हृदयात बसलेला जो श्रीराम आहे तोच आजच्या या कार्यक्रमाचा प्रमुख पाहुणा असेल. त्यामुळे आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीत आता हा संगीत लोकार्पण सोहळा इथे संपन्न होत आहे. आपल्या टाळ्यांचा स्रोत मात्र कमी नको. ही गाणी आपण ऐकाल, इन्स्टा, फेसबुक हे सगळं तुम्ही लाईक करा. त्याच्यावर आता या चित्रपटातली गाणी यानंतर थोड्याच वेळात आपण ती पाहणारही आहोत.
की एक प्रेमगीत, एक विरहगीत, एक सामूहिक गीत किंवा वेगळ्या पद्धतीचं हे एक वेगळ्या पद्धतीने श्रीरामाचं शिवधनुष्य असं आपण म्हणूया. पण संगीत एस डी सद्गुरू यांनी हे शिवधनुष्य लीलया पेललेलं आहे. त्यांना या निमित्तानं इथे काय मनोगत व्यक्त करायचं आहे आपण ऐकूया. एस डी सद्गुरू.
सर्वप्रथम इथे एवढ्या संख्येने तू आपण आलात, अपेक्षा होती एवढं अ, म्हणजे एवढा प्रतिसाद मिळेल. आज रविवार आहे, पुन्हा थर्टी फर्स्ट जवळ आहे, पण ही ऐकवली. दोनच गाणी करायची होती. दुसऱ्या गाण्याचं तर म्हणजे स्टोरीच वेगळी आहे, ती अगदी एडिट फायनल व्हायच्या आधी अगदी अ, मला वाटतं पंधरा वीस दिवसापूर्वी ते लॉक झाले. पण ही गाणी करताना जी प्रेरणा मिळाली ती फक्त आणि फक्त प्रभू श्रीरामांमुळे मिळाली आणि त्यांनीच हे काम माझ्या हातून, मी फक्त माध्यम आहे. मी गेले सतरा वर्ष चित्रपटसृष्टीमध्ये म्हणजे ॲज अ संगीतकार काम करतोय, पण मी हे स्वतःला नव्याने रिइन्व्हेंट करतोय, रिस्टार्ट करतोय माझ्या आयुष्याला एस डी सद्गुरू म्हणून. आणि त्या प्रोजेक्टची सुरुवात ही प्रभू श्रीरामांच्या नावाने होते, त्या मिशनने होते, मिशन अयोध्येने होते. ही माझ्यासाठी खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे आणि सर्व टीमचे मी आभार मानतो की ह्या टीमचा मला अ, म्हणजे हिस्सा तुम्ही बनवून घेतलात. धन्यवाद.
अभिजित.
मिशन अयोध्या या मिशनमध्ये सहभागी होण्याची संधी आणि भाग्य मला लाभलं. आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा आमच्या मिशन अयोध्याच्या मागे राहू देत आणि आमचं मिशन अयोध्या जगभर पोचू दे असं मी.
समीर यांचा पहिला चित्रपट श्री पार्टनर आणि त्या चित्रपटाला खऱ्या अर्थाने आमचे नायक मिळाले सतीश पुळेकर. आणि समीर यांची जी चित्रपट दिग्दर्शक म्हणून जी एक सुंदर जो प्रवास होता तो सुरू झाला आणि त्याला कुठेतरी कारण सतीश पुळेकर झाले. असंख्य कलाकारांना घडवणारे श्री सतीश पुळेकर यांना इथे मी मनोगत व्यक्त करण्याची विनंती करते.
हॅलो, स्वामी समर्थ, जय श्रीराम.
जय श्रीराम.
खरं म्हणजे मला बोलता येत नाही, सवय आहे की डायलॉग्स दिल्यानंतर बोलणं, पण आता बोलावंसं वाटतंय. समीर हा म्हणजे मी हे आपण काय म्हणूया की त्याची ट्रायल पाहिली या सिनेमाची, मिशन अयोध्येची, आणि त्यांनी इतकी मेहनत घेतली आहे. माय गॉड, म्हणजे मला आश्चर्य वाटतंय की त्या पोरांनी ज्या पद्धतीने हा सिनेमा केला आहे त्याच्यामागे हे आहेतच निर्माते, पण सगळे कलाकार, समीर, हे टोटल टीम ह्यांनी खूप मेहनत घेऊन अप्रतिम केलेला आहे हा सिनेमा. म्हणजे तो पाहताना असं वाटतं की बापरे, हे हा समीर हे करू शकेल, खरंच ग्रेट आहे. आणि हे सगळं श्रीरामामुळे झालेलं आहे, स्वामी समर्थांमुळे झालेलं आहे असं माझं मत आहे. आणि मी फक्त एवढंच सांगेन की आत्ता ताई म्हणाले तसं की हा सिनेमा संपूर्ण जगभर जाऊ दे. धन्यवाद.
पुन्हा आसनस्थ होण्याची विनंती करते. आपण या चित्रपट
भरमध्यानीला तळपता सूर्य हासला, देव माझा राजा रघुपती राम जन्मला. मंतरला आसमंत जयकार घुमला, ओढ लागली जीवा आत्मा राम भेटला. तुला भेटण्याची ओढ दाटते उरी, राम नाम जय घोष गुंजे अंबरी. तूच माझी अयोध्यान तूच पंढरी, बाळ गोपाळांच्या संग नाचतो हरी. एक तुझ्या नामाचा छंद लागला, जसा हनुमंताने मंत्र कानी फुंकला. राम राया राम राया, बाळ कौशलेचा राम राया, प्रिय जानकीचा राम राया, बंधू लक्ष्मणाचा राम राया, महारुद्र प्रिय राम राया. दुःख हरते पाप सरते दर्शन मात्रे रामाच्या, होती सरळ मार्ग पुढचे महिमा हाच राम नामाचा. जन्म अहिल्या शबरी जटायू राम नामे धरिला, व्यर्थ अहंकार फुलला अंती रावण ही शरला, राम नामे पाषाण जळी तरला, वाल्याचा वाल्मिकी ऋषी ठरला, एक तुझ्या नामाचा छंद लागला, जसा हनुमंताने मंत्र दानी फुंकला. राम राया राम राया, बाळ कौशलेचा राम राया, प्रिय जानकीचा राम राया, बंधू लक्ष्मणाचा राम राया, महारुद्र प्रिय राम राया. राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. राम राम सीता राम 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 राजा राम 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 जय श्री राम. राम सीता राम राजा राम जय श्री राम जय श्री राम जय श्री राम जय श्री राम. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीता राम, राम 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 सीता राम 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 राजा राम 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 जय श्री राम. तू पुरुषोत्तम, तू परमेश्वर, तू परमात्मा आत्मा राम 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 राम. तू रघुनंदन, तू सर्वेश्वर, तू वेदात्मा राजा राम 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 राम. रघुकुल दीपक राम स्वामी तू, रघुपती राघव राजा राम. विघ्न विनाशक संकट रक्षी अयोध्यापती योधा राम. तू अवतारी पालनहारी भगवाधारी रघुवीर राम, भगवाधारी रघुवीर राम, भगवाधारी रघुवीर राम. राम सीता राम राजा राम जय श्री राम जय श्री राम जय श्री राम जय श्री राम.
हे संगीत झी म्युझिक कंपनीने आपल्या आपल्यासाठी घेतलेलं आहे, त्यामुळे ते संपूर्ण घराघरामध्ये पोचेल यात काही शंका नाही. यानंतर मी पुन्हा एकदा आपले निर्माते कृष्णा दादाराव शिंदे आणि योगिता कृष्णा शिंदे यांना सन्मानानं इथे आमंत्रित करते. हे एकट्याचं मिशन नाही आहे, हे त्यांच्या संपूर्ण शिंदे कुटुंबियांचं आहे. तर त्या संपूर्ण कुटुंबाला मी मंचावर आमंत्रित करते. शिंदे कुटुंबीय यांना मी मंचावर आमंत्रित करते. कलाकृती आपल्यासमोर येणार आहे. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसला हा चित्रपट संपूर्ण चित्रपटगृहांमध्ये आपण पाहू शकता, मिशन अयोध्या.
बद्दल एक बोलायचं आहे मला, कारण कृष्णा शिंदे यांच्या मागे हे त्यांचं अख्खं कुटुंब उभं राहिलं. त्यांनी प्रत्येकाने या चित्रपटात कंट्रीब्यूट केलेलं आहे. तन मन धन सगळं या प्रोजेक्टला लावलेलं आहे. म्हणूनच या सर्वांचा सत्कार करणं हे आपल्या सर्वांचं काम आहे, कारण या सर्वांनी जर शिंदे सरांच्या पाठी उभे राहिले नसते तर आज हे मिशन आकार घेऊ शकलं नसतं. त्यामुळे या सर्वांचं मी आभारी आहे आणि या संपूर्ण कुटुंबाला यांचा सत्कार एक प्रातिनिधिक स्वरूपात करायचा आहे मला. त्यासाठी श्रीरामाची तस्वीर ही मी माझ्यातर्फे या संपूर्ण कुटुंबाला देतोय, कारण thanks, त्यांचा आभार मानतो मी, त्यांच्यामुळे हे शक्य झालं.
पोचवावा यासाठी कृष्णाचे विचार इथे महत्त्वाचे ठरले आणि म्हणून खरं तर अशी सुंदर कलाकृती आपल्यापर्यंत पोचते आहे. सर्वांचे मनपूर्वक आभार. R K Yogini films productions private limited, Sameer Ramesh Surve यांच्या वतीने इथे उपस्थित असलेल्या सर्वांचे मनपूर्वक आभार. लवकरात लवकर हा चित्रपट, त्याचा टीझर जो आहे तो तुम्ही लाईक करा, तुमचं मनोगत इथे व्यक्त करा आणि आजपासून ही गाणी आपल्यासाठी आलेली आहेत तर ती तुम्ही सबस्क्राईब करा, परत परत ऐका आणि सर्वांपर्यंत पोचवा. जय श्रीराम.